नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अन्यथा तहसील कार्यालयावर भजन आंदोलन करणार, पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांचा इशारा. प्रधानमंत्री आवास योजना व रोजगार हमीचे पैसे लाभार्थ्यांना गेल्या 4 महिन्यापासून मिळाले नसल्याने लाभार्थ्यांची आर्थिक कुचंबना होत आहे. त्यामुळे तात्काळ लाभार्थ्यांना पैसे देण्यात यावे, अन्यथा तहसील कार्यालयावर लाखांदूर येथे आपण लाभार्थ्यांसह भजन आंदोलन करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे लाखांदूर तहसीलदार यांना देण्यात आला आहे. लाखांदूर तालुक्यात रोजगार हमी योजना मोठ्या प्रमाणात राबविण्यात आली. यात तालुक्यातील हजारो मजुरांना काम मिळाले, मात्र काम करणाऱ्यांना गेल्या 4 महिन्यापासून शासनाने पैसे खात्यावर जमा केले नाही. तर दुसरीकडे प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना पैसेसुद्धा मिळाले नसल्याने लाभार्थी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर येत्या 15 ऑगस्टपर्यंत तात्काळ पैसे जमा करावे, अन्यथा रक्षाबंधनाच्या दिवशी तहसील कार्यालय लाखांदूर येथे लाभार्थ्यांसह भजन आंदोलन करणार असल्याचा इशारा पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी दिला आहे. या संदर्भात तहसीलदार लाखांदूर यांना निवेदन देण्यात आले असून राज्याचे मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, खासदार व आमदार यांनाही निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्या आहेत. तहसीलदार वैभव पवार यांना निवेदन देताना पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत, जयपाल भेंडारकर, मारुती मेश्राम, सौरभ मेश्राम, अनिल गोरमोडे, गणेश हटवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आत्ता आपण तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. निवेदन कशा पद्धतीची आणि काय मागणी आहे?
गेल्या 4 महिन्यापासून महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि मोदी आवास योजनेचे घरकुलाचे पैसे लाभार्थ्यांचे आणि मजुरांचे पैसे न मिळाल्यामुळे आज मोठ्या प्रमाणात मोदी आवास योजनेचे लाभार्थी आणि रोजगार हमीचे लाभार्थी हे आर्थिक विवचनेत सापडलेले आहेत. मजुराचा पैसा गेल्या 4 महिन्यापासून न आल्यामुळे त्यांच्यावर मोठं आर्थिक संकट कोसळल्यामुळे शासनाला आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की मोदी आवास योजनेचे पैसे आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे पैसे 15 ऑगस्टपर्यंत शासनाने मजुराच्या आणि लाभार्थ्याच्या खात्यात जमा करावे. जर शासनाने 15 ऑगस्टपर्यंत हे मजुराचे पैसे जमा केले नाही तर आम्ही 19 ऑगस्टला रक्षाबंधनच्या दिवशी शासनाने ज्या लाडक्या बहिणीसाठी पैसे टाकणार आहे त्याच दिवशी आम्ही या ठिकाणी सर्व लाभार्थ्यासमोर आणि महात्मा गांधी रोजगार हमीच्या मजुरासोबत या ठिकाणी भजन आंदोलन करण्याचा इशारा आज माननीय तहसीलदार साहेबांमार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना दिला आहे.